कृष्ण हरी. मला तर 10वं वर्ष आहे वारीत चालते, पण आहे का नाही असं तोंडात नाही म्हणायला येत नाही, माझं तर शरीर अजिबात साथ देत नाही. पण नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, परेहून परते घर तेथे राहू निरंतर. म्हणून असा ध्यास सारखा राना वनात कुठेही गेलं ना तरी वाटत कधी एकदा जावं विठ्ठलाला भेटायला. जाते माहेराला जाते माहेरा, विठू माऊलीला जाते भेटायला. आणि कसं आहे, सर्वांनी सगळ्यांनी आनंदाने ह्यांनी सर्वांनी वारीची वाटचाल करावी आणि सगळ्यांनी सुसंस्कृत आपल्या घराला सर्वांना असंच विनंती करून सर्वांनी ह्या सुजन सुफल मार्गावर यावावं आणि परमार्थाची वाट अशीच कायमस्वरूपी चालू राहावी हीच माझी विनंती आहे. आणि बोबडे गुरुजींना एवढं सर्व करून सर्वांना सामावून किती आनंदाने सर्वांना एक रूपात मिसळून मिळवून घेतात. त्यांची तर सर्व्हिस किती ह्याची या त्या फौजींची यांची, पण त्यांचं गुणाचं वर्णन किती करावं, माऊलींच्या पेक्षा अधिक करावं असं वाटतं. धन्यवाद.
एवढ्या पटकन वारीत येऊ शकेल असं, कारण घरी सांभाळायला घर सांभाळायला कुणी नाही. पण आमचे हे मेहुणे आणि बहीण त्यांनी खूप वेळा मला सांगितलं की तुम्ही येऊन तर बघा, म्हणून गेल्या वर्षी मी आले होते. पण गेल्या वर्षी खूप मला त्रास झाला आणि बाप्पू आणि आमच्या ह्या ताई ह्या दोघांनी मला खूप मदत केली. ते अक्षरशः विठ्ठल रुक्मिणीच्याच रूपात त्यांनी मला पंढरपूर घडवलं. त्यामुळे <clears throat> त्यांचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. आणि ह्या दिंडीत आल्यावरती घर प्रपंच असे कोणतेही ध्यास मनात राहत नाहीत. फक्त एकच ध्यास असतो, तो फक्त पांडुरंग भेटीचा. आपण ज्यावेळेस ह्या दिंडीत येतो त्यावेळेसच कळतं की आपण काय केलं पाहिजे आणि प्रपंचात किती लक्ष घातलं पाहिजे. प्रपंच हा काहीही उपयोगाचा नाही. हे नामस्मरण हेच आपल्याला शेवटी उपयोगी पडणारे नामस्मरण आहे. जितके आपण नामस्मरण करू तेवढे आपल्याला ताकद जास्त येत जाते. हा टप्पा, हे दोन टप्पे एवढे मोठे होते, पण आम्हाला अजिबात सुद्धा जाणवलं नाही की आम्ही एवढे चाललो आणि एवढे हे केलो. कंटाळा हा विषय अजिबात इथं राहत नाही. आपण घरी थोडं काम केलं तरी आपल्याला विश्रांतीची गरज असते, पण इथं सकाळपासून संध्याकाळी 12 वाजले तरी अजिबात वाटत नाही की आपल्याला आळस आलाय, कंटाळा आलाय. त्यामुळे ह्या दिंडीत यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरी.
मला एक अभंग माहित होता, विठू माझा लेकूरवाळा संगे लेकुरांचा मेळा. पण तो संतांचा मेळा, लेकुरांचा मेळा कसा असतो हा अनुभव जर कोणाला घ्यायचा असेल तर तो वारीतच घ्यायला मिळतो. रामकृष्ण हरी.
तर 10 दिवस बालसंस्कार शिबिरात गेले. अचानक मी झोपले आणि माझ्या मनात असा माऊलींचा टाळ वाजलेला अचानक आवाज कानावर पडायला लागला. नाही म्हणलं, मला आज कुणी नाही पाठवलं तर मी आज वारीला जाणार. मनाचा निश्चय केला, उद्या वारीला जायचे तरी मी घरात बोलले नाही, मला जायचे वारीला. अचानकच निर्णय केला आणि मी वारीला आली. वारीला आली तर मला इतकं समाधान वाटलं, मला कसलाही त्रास नाही झाला. म्हणजे मला इतकी चमक भरते, काम भरपूर केलं लहानपणी गेल्यामुळं, आणि चमक भरते तर मी उठता येत नाही, बसता येत नाही, चमक भरली तर मग मला वाटायचं माझी वारी कशी पूर्ण होईल. पण मी अशी वारी केली की पहिल्याच ह्याच्यात मी डोंगर चढून आली. तिथं काचा किती होत्या, दोरानं चढले माहित नाही, दुसऱ्यांच्या संगतीनं वर चढून घाट चढून आले मी पहिल्याच वारीला. तर त्या काचा पायात चप्पल नसताना पण मी इतक्या काचा तुडवत वर चढून आले. मग मला तिथं पण वाटलं हिथंच माझी वारी पूर्ण झाली, मग आता माऊलीला विसरायचं नाही. मग मी सर्वांना सांगते, माऊली हे काय आहे ना, आपण गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. माऊलीत गेलं की आपल्याला सर्व प्रकारचं समाधान मिळतं. मग मी आता ठरवलंय, काही झालं तरी आपल्याला होतील तेवढ्या वाऱ्या पूर्ण करायच्या.
आनंदाची वारी असे नेहमीच माझ्या जीवनात घडत राहावी आणि या सर्व हे वारकरी आहेत ना, सुखरूप पांडुरंगाच्या चरणी सर्व हे व्हावं, पोचावेत आणि अशीच आनंदाची वारी नेहमी माझ्या जीवनात घडत राहावी, हेच माझे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते.
रामकृष्ण हरी. मला असं वाटत नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचल म्हणून. इतकं ही झालं, या बोबडे गुरुजींनी पहिल्यापासून आम्हाला लय म्हणजे सहकार्य केलं, आपलं व्यवस्थित आणायचं, व्यवस्थित न्यायचं. आणि असं कधीच वाटत नव्हतं की असं इथपर्यंत आम्ही शेतकरी बांधव आहे, म्हणजे आम्हाला असं वाटतच नव्हतं कधी की इथपर्यंत आम्ही पोहोचलो म्हणून. पण हरिपाठ करा म्हणले आमच्या इथं, आपलं हरिपाठ घ्या म्हणजे हरिपाठ घेतला आणि आम्ही त्यांच्यामुळे आम्ही सगळं सगळं म्हणजे आम्हाला सुधारणा झाली, आम्ही या लागलो. आणि आम्हाला असं वाटतं की सगळीच म्हणजे माणसं लय म्हणजे जीवलग अशी जीवासारखी. नामस्मरण किसा साधन पै सोपे, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. अशी वारी आल्यानंतर इतकं इतकं भारी का नाही, तर अशी गुरुजींची ती साथ की देवासारखंच आम्हाला आधार दिला आणि भेट झाली त्यांची, आमची सद्गुरूसारखी भेट झाली. रामकृष्ण हरी.